गुड मॉर्निंग मुलांनो. आज तुमच्यासाठी गोष्टीची कविता आहे किंवा कवितेतली गोष्ट. गंमत आहे की नाही? काही कवितातून गोष्टीच सांगितल्या जातात. छोटीशी गोष्ट असते. अशी एक गोष्टीरूप कविता किंवा कवितेतली गोष्ट तुमच्यासाठी सांगणार आहे. माझी मैत्रीण आहे ना माधुरीताई साठे, तिने माझ्यासाठी खास ती सा म्हणाली की तुझ्या म नातवंडांसाठी, आपल्या नातवंडांसाठी तू सांग. म्हणून माधुरी आजीनी स्वाती आजीला दिलेली ही खारुताईची गोष्ट. बघा बर का. एक होती खार, खारुताई आपली. एक होती खार, तिला भेटली घार. आकाशात उडते ती, तिला भेटली घार. एक होती खार, तिला भेटली घार. दोघी गेल्या रानात, लपून बसल्या पानात. दोघी गेल्या रानात, लपून बसल्या पानात. तिकडून आला ससा, आपला ससुल्या गडी. तिकडून आला ससा, भीत भीत जरासा. ससा घाबरट असतो की नाही? तिकडून आला ससा, भीत भीत जरासा. रंग त्याचा छान छान, गोरा गोरा पान पान. रंग त्याचा छान छान, गोरा गोरा पान पान. घार म्हणाली, ससे भाऊ जरा इकडे या पाहू. घार म्हणाली, ससे भाऊ जरा इकडे या पाहू. खार म्हणाली, ससे भाऊ आपण सगळे बहीण भाऊ. खार म्हणाली, ससे भाऊ आपण सगळे बहीण भाऊ. चला जरा जमूया, चला जरा जमूया, चार गमती सांगूया, खाऊ जरा खाऊया, निवांत जरा बसूया. तुम्ही राहता बिळात, मी उडते आभाळात. खारीची ती ढोली, तीच तिची खोली. आता सगळेजण इतके वेगवेगळ्या ठिकाणी राहिल्यावर निवांत गप्पा मारायला तरी कसा वेळ मिळणार? म्हणून खारुताईनी आणि घारुताईनी ससोबाला गप्पा मारायला बोलवलं, हो की नाही? मग ती काय म्हणाली खारुताई, चला जरा जमूया, गमती जमती सांगूया, खाऊ जरा खाऊया, निवांत गप्पा मारूया. मग बसले गप्पा मारायला. आणि मग काय झालं? गप्पा टप्पा खूप झाल्या, चार घटका मजेत गेल्या. गप्पा टप्पा खूप झाल्या, चार घटका मजेत गेल्या. सर्वांची जमली खूप गट्टी. पण पण काय झालं? एवढ्या जोरात वाजली शिट्टी, जोरात वाजली शिट्टी. त्याबरोबर सगळे घाबरले ना.
का घाबरले? सगळे घाबरले आणि म्हणाले, बाप रे, शिकारी बिकारी आला की काय, शिको शिकारी भिकारी आला की काय. ससोबाचे थरथर पाय. आधीच ससोबा भित्रा आणि त्यात आला शिकारी म्हटल्यानंतर त्याची झाली पंचायत. शिकारी भिकारी आला की काय, ससोबाचे थरथर पाय, आता आपण करायचं काय, आता आपण करायचं काय. घाबरून गेले सारे. काय करतील बिचारे. शिकाऱ्याची ताकद मोठी असते ना, त्याच्याकडे जाळं असतो, बंदूक असते. बापरे, आता काय करायचं. घाबरून गेले सारे, काय करतील बिचारे. पण हुशार होते सारे, पण हुशार होते सारे. ससा घुसला बिळात, घार उडाली आभाळात. ससा घुसला बिळात, घार गेली आभाळात. खारुताई टुणकन उडे. आता एकटीच खारुताईच राहिली होती. खारुताई टुणकन उडे, चटकन जाऊन ढोलीत दडे. झाडाला जे भोक असतं की नाही त्याला ढोली म्हणतात, तिथं खारुताई राहतात. मग खारुताई टुणकन उडे, चटकन जाऊन ढोलीत दडे. शिकारी बसले हात चोळीत, त्याला आले रडे. अरे इतक्या वेळ इथे घार होती, ससा होता, खार होती, चांगली शिकार मिळाली असती, एक पण मला शिकार मिळाली नाही. तो रडत रडत निघून गेला. अशी झाली त्यांची शिकाऱ्यांची फजिती झाली. मग काय, संपली आमची गोष्ट छोटी, संपली आमची गोष्ट छोटी, पुढच्या वर्षी ऐका मोठी. गो संपली आमची गोष्ट छोटी, पुढच्या वर्षी ऐका मोठी. आवडली गोष्ट खारुताईची?